हे को- को- कोण आहे तू? हा, गबस गबस तू, मी नाही तुला घाबरत. हा, अरे एक दिवशी काय झालं माहिती काय? माझे मम्मी पप्पा दोघं बाहेर गेले होते फिरायला. हा, आणि अशीच वीज कडकत होती, जोरदार पाऊस पडत होता, लाईट गेली होती, काळोख झाला होता, पण मी नाही घाबरलो. हा, कोण आहे रे? हा, मी घाबरत नाही. हा, त्या दिवशी खडाखड खडाखड वीज चमकत होत्या, जोरात हवा येत होती आणि टॅरेस होती ना, कडकड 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 असा आवाज येत होता. हा, मी एकटा एकटा गेलो टॅरेसवर आणि बिंदास गेलो मी. हा, मी को- कोणाला घाबरलो नाही. हा, आणि गेल्यानंतर तिकडे बघतो तर काय, एक प्लास्टिकची बॉटल गडगड गडगड करत होती. हा, मग तेव्हापासून समजलं मला काळोखाला घाबरायचं नसतं. हा, पाऊस बिऊसला घाबरायचं नसतं.
No, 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 no.
हा. हा. ए, आ, मामा.